नमस्कार, मी दीपाली सबसगी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबेवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. आज आपण स्कॉलरशिप, नवोदय, प्रज्ञाशोध अशा अनेक स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त अशा घटकाविषयी माहिती पाहणार आहोत, ज्याचा आपल्या विद्यार्थ्यांना अध्ययनात उपयोग होणार आहे. विषय आहे गणित. घटक आहे विभाज्यतेच्या कसोट्या. प्रथम पाहूया दोनची कसोटी. एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल तर त्याला दोनने निःशेष भाग जातो. तीनची कसोटी. संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला तीनने निःशेष भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. आता पाहू चारची कसोटी. संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला चारने निःशेष भाग जात असल्यास त्या संख्येला चारने पूर्ण भाग जातो. पाचची कसोटी. संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. आता सहाची कसोटी. ज्या संख्येला दोन व तीन या अंकांनी निःशेष भाग जातो त्या संख्येला सहाने निःशेष भाग जातो. सातची कसोटी. संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार झालेली संख्या व डावीकडील उरलेल्या अंकांनी तयार झालेली संख्या यांच्या वजाबाकीला जर सातने भाग जात असेल तर त्या संख्येला सातने पूर्ण भाग जातो. आठची कसोटी. संख्येतील शेवटच्या तीन अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर आठने निःशेष भाग जात असेल तर त्या संख्येला आठने पूर्ण भाग जातो. नऊची कसोटी. संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला नऊने निःशेष भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. दहाची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल अशा कोणत्याही संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. अकराची कसोटी. संख्येतील समस्थानांच्या अंकांची बेरीज व विषमस्थानांच्या अंकांची बेरीज यातील फरक जर शून्य असेल किंवा अकराच्या पटीत असेल तर त्या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो. बाराची कसोटी. ज्या संख्येला तीन व चार संख्येने निःशेष भाग जातो त्या संख्येला बाराने निःशेष भाग जातो. धन्यवाद.